हनुमंत झाला सैन्यासी अंत, आला प्राणांत राक्षसा.
चौकडून शेपटाचा वेढा टाकलेला होता, मध्ये मारुतीराया मारीत होता. मधातल्या लोकांनी कसं वाटलं असेल महाराज, लय गोड वाटलं का? ते म्हणले असेल आता मारल्याशिवाय राहतच नाही, आपल्या घराला काही जाऊ देत नाही. सोन्याच्या लंकेत मोठ्या मोठ्या पणगावर झोपलेले हे गबरे होते ना, लय पगार होता रावणाच्या लंकेमध्ये, कमी नव्हता.
पुच्छ पुरविली पाटी होऊन दी कुटुंब भेटी, लंका पाहुणे दी दृष्टी, जीवासाठी राक्षसा.
दृष्टी कोणी शेवटचं आहे बघा, हे शेवटचं मरणाच्या टायमाचं. ही वही नाथ महाराजांनी मरणाच्या टायमाची लिहिलेली. तुम्ही असोत, मी असोत, त्या राक्षस असोत. त्या राक्षसाला वाटलं मरण समोर दिसलंय, मारुतीराय काही मारल्याशी सोडित नाही. आता आपल्या लेकराबाळाची भेट नाही, आपली शेतीवाडी काही बघू देत नाही. बरं काय पाय गेलो कुणाला खरंय का हो? पाय गेलो जरा थोडासा विचार करा. माझ्या लेकराबाळाची माझ्या घरदार नाही, काही नाही. मरणाच्या वेळेस जशी अवस्था आहे ती अवस्था ती असणाऱ्या राक्षसाची आहे.
रणी मारित हनुमंत पुच्छ पळो नेदिरग नगरात, जो तो येवोनी उदात पडे मूर्छित अतिधाके.
समोर तर मारुती आहे, पाठीमागं पळायला गेलं तर शेपटाचा येडा पडलेला आहे. मारुतीच्या समोर तर जायचं नाही. आणि जरा हुशार होते बरं का, आता बी लय हुशार लोक आहेत. भांडण तुमचं कसं बी लागू द्या, आपलं लांबून काय घेणं देणं नाही. तसे हे बघितलंय, मारुतीकडे जायचं बी नाही, इकडे बी लंकेकडे जायचं नाही. त्या मड्यामध्ये शिरले गपचिप, म्हणले आता तरी वाचत ना, जे होईल ते होईल, तासभर तरी वाचत, अशी अवस्था चाललेली.
एक घाय झाली वेडी, एके पडली उपडी, एके नागवी उपडी, मेली मडी होऊन ठेली.
एक गायानं हात मोडल्यात, पाय मोडल्यात, कुणाचे कपडे फाटलेत, काय तिथं काय सोपी गोष्ट आहे होय, भांडण नाही हे. आणि मारुतीराय संघ भांडण आहे, हजारो हातापेक्षा मोठा गेले मारुतीराय. आणि त्या मारुतीने ह्यांची वाताहात केलेली, वाताहात.
झाडीला इंद्रजिताचा पादाडा, केला सैन्याचा नितोडा, राम नामे हनुमान गाडा, केला झगडा निजनेटे.
गाडाय नाथाने या ओळीमध्ये सांगितलेलं आहे, आतापर्यंत इंद्रजिताचा अहंकार होता, तो अहंकार पादाळा म्हणजे अहंकार आहे, लक्षात ठेवा. आणि इंद्रजिताला असा अहंकार होता की मी युद्धामध्ये गेल्यावर कोणालाच हरत नाही. बरं हरत बी नव्हता, तो काही लहान होता का? तो तुम्हा आम्हाला सारेली हरितोय, सारेली. आपल्या शरीरामध्ये पण इंद्रजित आहे, कोण म्हणत नाही.
आणि तो अहंकार आपल्याला केव्हा ना केव्हा आला की आपल्या शरीरात रावण आला, इंद्रजित आला, सारं रावणाचं कुळ आलं समजायचं. मायामोह आला की साऱ्या ह्या शूर्पणखा अमुक तमुक चट्ट आल्या समजायचं. आणि असा तो इंद्रजिताचा पादाडा म्हणजे गर्व मारुतीरायानं सहन केला नाही. मारुतीरायाने तो गर्व ठेवला. मारुतीरायाला काही घेणं देणं का? अहो जे सोन्याची लंका किंवा यायला पाहिजे तो मामासारख्या घर कसं जाळावं म्हणून, घर कसं जाळावं म्हणून येईल का नाही किव? मामा सांगा तुम्हाला शेजाऱ्याचं घर जळायला लागले, दुश्मनाचं बी, त्यावेळेस तुम्हाला काय वाटेल हे जळू नाही, पण मारुतीला गेलं सोन्याची लंका धाडा धाडा जाळली आहे, हे लक्षात ठेवा. चला.
रथ भंगिले कोट्यानुकोटी, मारिले अश्व गजांच्या थाटी, छत्र भंगुनी लोळती सृष्टी, ध्वजा
हजारो लोक रथ आले होते, कोट्यवधी रथ आले, गणतात नाही बरं का. या रामायणामध्ये रावणाच्या सैन्याचं गणित टिपलेलं नाही, रामाच्या सैन्याचं गणित आहे. महाभारतामध्ये दोघे बी सैन्याचं गणित आहे. अशा पद्धतीचं हे रामायण आहे. एवढेच एवढे मारुतीरायानं मारलेले.
अशुद्ध वाते गडाडी, ते चिरणनंदी गाडी, झाल्या प्रेतांच्या दरडी, गज करवडी तेची ग्रहा.
तुमच्या इथं जत्रा भरते का? जत्रा कापा कापीची जत्रा भरते का? आमच्या इथं भरती म्हणून मी सांगतो. अरे 200-400 बकरे कापले तर इथून पाट तितका लागतो, कुठवर एक फारलांग इतका लागतो रक्ताचा. आता ही तर किती मारली होती, किती मारले होते, काही कमी पाट लागला असेल का? हा पाटाच्या नद्याची नद्या रक्ताच्या नद्या व्हावं लागल्यात. सुलपी गोष्ट नाही हो, हे अत्याचार आहे, हे संहार आहे, वाईट आहे. अशा पद्धतीचं ह्या मारुतीरायानं हे मायामोह मारायला सुरुवात केलेली.
तीर तरती सपिच्छ ते चिरणनंदी जे मत्स्य ओढणे वाहती ते कच्छ.
नाथाने एक उपमा द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण नदी वाहायला लागलेली आहे रक्ताची. रक्ताच्या नदीमध्ये बाण एक पडलेले काही, ते बाण असे काही दिसायला लागले, तर ते जणू की मासे, त्या नदीमधले मासे. तशीच अवस्था आहे. तुम्ही आम्ही एका मायामोहामध्ये चाललो आणि त्या मायामोहामध्ये कुठंतरी मागं डोकून बघायचंय, आपल्याला जमल का, आपण होत का, भक्तीकडे जाऊत का. ही अशा पद्धतीची ह्या रक्ताच्या नदीमधून मासे, हे तीर जे आहेत का नाही, तीर म्हणजे बाण, हे बाण असणारे डौलत आहेत ते असणारे माशासारखे दिसते.
भेद मासाती दुर्गम त्वची दोई तिरीचा कंदर्म, वीर मिसळले विक्रम सुसरी परम.
महाराज करिता बरोबरी दुरावसी दुरी, बरोबर आहे का नाही? भेद, भेद हा शब्द आहे पहिल्या ओवीच्या आधी पहिल्यांदा भेद हा शब्द आहे.
भेद हा शब्द आहे. भेद जो तुमच्या आमच्या मनामध्ये आहे का, भेद ही भेदाची गाठ आहे. आणि ह्या भेदामुळं जशी समजा ती रक्ताच्या नदीला दुईकून चिकुल आहे का, तसा तुमच्या आमच्या शरीरातला भेद हा चिखलासारखा आहे. तो भेद बाजूला गेला पाहिजे. कारण ह्या गाठीत इतक्या वाईट गाठीचा भेद, दम, अहंकार, मद, मच्छर, माया, मोह हे ज्यावेळेस तुमच्या शरीरातले जातील त्यावेळेस तुमचं कुठंतरी मनाला समाधान घडल. हा भेद अगोदर काढा आणि जोपर्यंत तुमचा भेद निघत नाही तोपर्यंत काय तशा पद्धतीनं भेद हा आहे ना, त्या दोन्ही तीरावरला चिखल आहे समजा.
मोक्ष सुखाची सुरवाडी रणनंदी वाये पुराडी, सर्व स्वत्वागे तारू तेथे तारक श्रीरामचंद्रू.
बरं, आता इथं विषय व्हायलाच आहे. नाथाने विषय बदलला या ठिकाणी. मोक्ष सुखाची नदी ही कुणाच्या हाताने मेलेत होते? आपण कुणाच्या हाताने मरतो? आपल्याला केव्हा मोक्ष सापडत? मारुतीराय कोण होता? प्रभू रामचंद्राचा भक्त आहे. मारायचं तर चांगल्याच्या तरी हाताने मारा ना, मारायचं हे खरं खरं नाही, पण चांगल्याच्या हातानं मारा ना, प्रभू रामचंद्राच्या सेवकाच्या हातानं तरी आपल्याला घडणारच नाही.
चला पुढील वाचक विष्णू महाराज सूचक महारुद्र महाराज चला.
या मोक्ष जितके असणारे मारलेत तेवढे मोक्ष सुखाला गेलेत असं त्या ठिकाणी असताना नाथमाऊली सांगतात. जय हरी.